गडचिरोली जिल्हा लोहखनिजाने समृद्ध आहे, तेव्हा गडचिरोली लगत असलेल्या चंद्रपूर जिल्हा लोहखनिजावर आधारित उद्योग सुरू होईल यासाठी उपाययोजना करण्यात याव्या. लघु उद्योगांना इंधन पुरवठा व्हावा यासाठी Maharashtra शासनाने खाण महामंडळाचा वेकोलीसोबत इंधन पुरवठा करार करणं आवश्यक आहे. चंद्रपूर येथील लघु उद्योगांना सन 2017-18 पर्यंत कोळशाचा नियमित पुरवठा होत होता. मात्र सन 2022-23 मध्ये या आर्थिक वर्षामध्ये मार्च 2023 पर्यंत केवळ 3 महिन्यांच्या कालावधीसाठी कोळसा उपलब्ध झाला आहे. सदर लघु उद्योगांना कोळशाचा वापर इंधन म्हणून होत असल्याने नियमित कोळसा पुरवठा होऊन चंद्रपुरातील लघु उद्योगांना वाचवण्यासाठी Maharashtra राज्य खाण महामंडळ विभागासोबत प्रलंबित असलेला FSA करार तातडीने करण्यात यावा अशी मागणी विधानसभेत करण्यात आली.
अध्यक्ष महाराज, एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्हा एक होता, आता गडचिरोली जिल्ह्याचं विभाजन झालेलं आहे. या गडचिरोली जिल्ह्यामध्ये अनेक लोह खनिज त्या ठिकाणी उच्च दर्जाचं लोह खनिज मिळालेलं आहे. म्हणून ही कारखाने याचे उद्योग या चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यामध्ये आले पाहिजे आणि त्याकरता म्हणून एक वेगळी पॉलिसी सरकारने दिली पाहिजे, जेणेकरून हा जो मागास भाग आहे, जो आपला पूर्व विदर्भातला चंद्रपूर गडचिरोली जिल्हा मागास आहे, त्यामध्ये उद्योगाची निर्मिती झाली पाहिजे. सोबतच अध्यक्ष महाराज, लघु उद्योगांना इंधन कोळसा उपलब्ध होण्यासाठी Maharashtra राज्य खाण महामंडळाचा वेकोली सोबत इंधन पुरवठा करार FSA करणे आवश्यक आहे.